नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील शिव शासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे पाच सात दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज प्रथम दर्शनी पाहणी केली असता कालच्या परवाच्या तुलनेत थोडी आवक आपल्याला नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूची कमी झालेली पाहायला भेटत आहे. अशा नवनवीन प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिव शासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. तुमचा प्रतिसाद मला प्रेरणादायी ठरत आहे. मी सर्व व्ह्युअर्सचे मनापासून आभार मानतो. एक विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे. मेथी
तेराशे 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 खिलारी.
तेराशे रुपये भेट झाली मेथी.
चला इकडे.
मेथी
चला नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा, एकावन्न, साठ, एक हजार एक, अकरा, एकावन्न, साठ, अकराशे, अकराशे एकावन्न, अकराशे एकावन्न, अकराशे एकावन्न, अकराशे एकावन्न.
काय चाललंय? पंचवीस.
अरविंद.
अकराशे एकावन्न रुपये भेट झाली मेथी.
चला इकडं. चला बाराशे अकरा, एकावन्न, तेराशे अकरा, चौदाशे अकरा, पंधराशे अकरा, पंधराशे अकरा, पंचवीस, सोळाशे, सोळाशे अकरा, सोळाशे अकरा, सोळाशे अकरा, सोळाशे अकरा.
अशोका कोथंबीर तुम्ही का शेती करी का? शेतकरी आहे.
संतोष मुळे.
सोळाशे सोळाशे अकरा रुपये भेट झाली
तेराशे, चौदाशे, पंधराशे, पंधराशे अकरा, पंधराशे पंचवीस, एकावन्न, सोळाशे, सोळाशे अकरा, एकावन्न, सतराशे अकरा, सतराशे अकरा, एकावन्न, सतराशे एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, सतरा ऐंशी, सतरा ऐंशी, नव्वद, अठराशे, अठराशे, अठराशे अकरा, पंचवीस, अठरा पंचवीस, अठरा पंचवीस, छप्पन.
मेथी. मेथी अठराशे पंचवीस रुपये भेट झाली
चला हा पंधराशे, सोळाशे, सतराशे, सतराशे, अठराशे, अठराशे अकरा, एकावन्न, अठरा एकावन्न, साठ, सत्तर, अठरा सत्तर, ऐंशी, अठरा ऐंशी, अठरा ऐंशी, एकोणीसशे, एकोणीसशे अकरा, पंचवीस, एकोणीसशे पंचवीस, एकोणीसशे पंचवीस, एकोणीसशे पंचवीस, एकोणीसशे पंचवीस.
होतंय गाडी नाही आपली. मेथी
अमित पटाडे.
एकोणीसशे पंचवीस रुपये भेट झाली मेथी.
हा बोला. चला आठशे अकरा, अकराशे, अकराशे, अकराशे अकरा, अकराशे अकरा, अकराशे एकावन्न, साठ, बाराशे अकरा, बाराशे अकरा, बाराशे अकरा,
मेथी बाराशे अकरा रुपये बीट झाली मेथी.
अकरा, चौदाशे अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, पंधराशे, पंधराशे अकरा, एकावन्न, पंधराशे एकावन्न, पंधराशे एकावन्न, पंधराशे एकावन्न, पंधराशे एकावन्न.
मेथी
अमित पठारे.
पंधराशे अकावन्न रुपये बीट झाली मेथी.
पंधराशे अकरा, पंधराशे अकरा.
मेथी सतराशे अकरा रुपये बीट झाली.
चला बोला रे, चला बा.
मेथी
हा, एक हजार शेकडा पंधरा रे, शेकडा पंधरा. अकराशे अकरा, बाराशे अकरा, एकावन्न, बाराशे एकावन्न, चौदाशे एकावन्न, साठ, पंधराशे, पंधराशे, पंधराशे अकरा, पंधराशे अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सोळाशे, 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 सोळाशे,
सोळाशे रुपये बीट झाली मेथी.
पंधराशे अकरा, एकावन्न, साठ, सोळाशे अकरा, सोळाशे अकरा, अकरा, पंचवीस, सोळा पंचवीस, तीस, सोळाशे तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सतराशे,
मेथी मेथी
नको नको, ए देऊन टाक, देऊन टाक,
पंधराशे, सतराशे, संतोष मुळे.
सतराशे रुपये बीट झाली मेथी.
सतराशे अकरा, एकावन्न, सोळाशे, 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 सोळाशे अकरा, एकावन्न, साठ, सोळाशे साठ, सोळाशे साठ, सोळाशे साठ,
हं. मेथी सोळाशे साठ रुपये बीट झाले मेथी.
पंधराशे अकरा, पंधराशे अकरा, पंचवीस, तीस, पंधराशे तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सोळाशे अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सोळाशे साठ, सोळाशे साठ, सोळाशे साठ.
मेथी
संतोष मुळे.
सोळाशे साठ रुपये बीट झाली, सोळाशे साठ रुपये मेथी. ओ दादा, काय माल आणला होता?
दाना बी नाही दाना
अं, काय बाजार भेटला धान्याला?
एकोणीसशे रुपये, एकोणीसशे एकोणीसशे.
एकोणीसशे एकोणीसशे.
हा, चायना होता अशोक.
तर चायना होता का गावठी होता? अशोका का?
हा,
अं, कुठून आले तुम्ही?
खोडदवरून.
खोडदवरून.
हा,
अं, किती होता दाना?
दाना बरं सातशे आठशे होता तेव्हा.
हा. किती एकरला टाकला होता दाना?
अं, तो एकरला थोडा कमी.
एकरला कमी आहे, पण भांडवल फिटलं ना?
हा हा, भांडवल भेटली.
साधारणतः या पावसाळ्याच्या दिवसात एकर एकरी किती खर्च झाला धान्याला अंदाजे?
अंदाजी काय त्याला किती पा- सात आठ हजार रुपये.
सात आठ हजार रुपये.
हा, सात आठ हजार.
हो दादा, तुम्ही काय आणलं होतं?
नाही नाही, असं काय नाही, बोला बोला.
नाही नाही, तसं माझं काहीच नाही त्यात, त्याच्यामुळे.
अं, काय आणलं होतं तुम्ही? मामा, मेथी आणली होती तुम्ही. ही आपली मेथी का पुढची? काय बाजारभाव वाटला मेथीला आज?
त्यांनी पट्टी त्यांनी घेतली. होय भाऊ,
हो, सोळाशे रुपये बाजार भेटलाय. किती किती गेली होती मेथी?
बागायत जातोय माझी.
हां, ते का?
आता माप चालू आहे ना.
हम्म. शापू
पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस, एकावन्न, पंधरा एकावन्न, साठ, साठ, पंधरा साठ, पंधरा साठ.
पंधरा साठ शेती पंधरा साठ पंधरा साठ पंधरा साठ पंधरा साठ सत्तर ऐंशी पंधरा ऐंशी पंधरा ऐंशी बाबू जाधव पंधरा ऐंशी पंधरा ऐंशी पंधरा ऐंशी पंधरा ऐंशी कुमळे.
पंधराशे साठ रुपये बीट झाली शापू. शापू पंधराशे ऐंशी रुपये बीट झाली. पंधराशे ऐंशी रुपये बीट झाली शापू.
एक हजार एक अकरा बाराशे अकरा चौदाशे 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 चौदा चौदा एकावन्न एकावन्न चौदा एकावन्न नव्वद पंधरा पंधरा एकावन्न पंधरा एकावन्न पंधरा एकावन्न पंधरा एकावन्न साठ सत्तर पंधरा सत्तर पंधरा सत्तर पंधरा सत्तर
मेथी. मेथी.
परत घ्या, परत घ्या.
पांढरे.
ते वल्ले वल्ले हो.
चला एक हजार एक एक हजार एक अकराशे एक अकरा बाराशे एक अकरा तेराशे एक अकरा सोळाशे एक सोळाशे एक सोळाशे एक सोळाशे एक एकावन्न सतराशे एक सतराशे एक सतराशे एक सतराशे एक अकरा अकरा सतरा अकरा सतरा अकरा पंचवीस एकावन्न सतरा एकावन्न साठ साठ सतरा साठ सतरा साठ.
चायना
सगळं एकच आहे, तिन्ही वकले एकच आहे, तिन्ही वकले एकच आहे.
चायना गोल्ड सतराशे साठ रुपये बीट झाली.
वल्ल नाही काय नाही, सगळं सारखं आहे. कंच्याला हात लाव, कंच्याला हात लाव. सागर चला सागर चल बाळा. चला चला तीनशे एक तीनशे एक तीनशे.
नमस्कार, काय आणलं होतं?
भाजी.
मेथी. काय बाजारावर भेटलं मेथीला आज?
पंधरा सतरा.
पंधराशे सतरा. कुठले तुम्ही?
पळशी
पळशी वळकुटे. बरंच लांबून आलते, पारनेर तालुक्यातले. किती एकर केली ती मेथी?
ती तीस किलो होती.
तीस किलो. अं, दादा, तीस किलो मेथीला साधारणतः किती खर्च आला?
तिला अंदाजे सहा सहा खर्च झाला.
सात आठ हजार. आणि उपटून इथं आणायचा किती खर्च आला?
तुम्ही जाण्याला मजुरी अडीच हजार आणि गाडी भाडं दोन हजार.
अडीच हजार. गाडी भाडं दोन हजार, म्हणजे अडीच दोन साडेचार हजार रुपये. आणि पिकवायला साधारण सात आठ हजार, म्हणजे दहा एक हजार. म्हणजे भांडवल फिटून पैसे भेटतील ना?
अं, भेटतील नाही, टोटल तोड मिळेल.
तोंडाला तोंड मिळेल. म्हणजे या हां, म- मरलंय जास्त जास्त झाली, नुकसान जास्त आहे पावसामुळं.
मरले झाली, मरले झाली, भाजी निघली नाही ना लई.
ओके, धन्यवाद.